फोडला ग्लास तर त्या व्हिडिओमध्ये पण कळेल, त्याचा एक तुकडा असा इथे माझ्या आपटला आणि वाचला माझा डोळा, म्हणजे तसा तो शार्प होता. कारण माझी ती जी पॉलिसी होती ती समहाव वर्क नाही झाली सुरुवातीच्या पिरियडमध्ये आणि मी एक 2-3 वर्ष ॲक्टिंग हा जो पार्ट आहे तर ते तिथे नव्हते काही वर्ष.
मंडळी, मालिकांमधले कलाकार ना प्रत्येक दिवस आपल्याला एंटरटेन करण्यासाठी खूप मेहनत घेत असतात आणि Tula Japnar या मालिकेतला एक खास BTS तुम्ही पाहिला होता, ज्याच्यामध्ये जी आपली मंजिरी आहे, म्हणजे शर्वरीताई, तिचा एक मस्त सीन होता. आपण त्याच्याबद्दल बोलूयाच, पण पहिले तिचा लुक बघा किती सुंदर दिसते. नवरात्रीसाठी रेडी झाली आहे, खूप छान दिसतेस ताई, कशी आहेस?
मी मस्त एकदम. आणि आजचा आमचा रंग आहे लाल, त्यामुळे आम्ही सगळ्या जणी तुला लाल साड्यांमध्ये, लाल कपड्यांमध्ये दिसतोय.
लाल भडक सगळे दिसतात, पण एकदम ब्राईट आणि सुंदर. म्हणजे मंजिरी या लुकलाच प्रॉपर म्हणजे खूप विचार करून लुक दिलेला आहे. किती एन्जॉय करतेस हे सगळे साड्यांचे लुक वेगवेगळे?
प्रचंड. आणि मला खूप लोकांचे मेसेजेस येत असतात, तुझी ज्वेलरी तू कुठून घेतेस किंवा साड्या कुठून तुम्ही मागवता. तर ही सगळी कमाल आमची जी कॉस्ट्युम डिझायनर आहे संपदा महाडिक, तिची आहे. तिने खूप सुंदर आमचे लुक्स डिझाईन केलेले आहेत आणि कुठेही कुठेही तुम्हालाही लक्षात येईल की कुठेही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे की कुठला तरी इव्हेंट असो किंवा म्हणजे असे काही जे इव्हेंट्स असतात त्याला मंजिरीचा जो नेहमीचा लुक आहे त्याच्यापेक्षा अजून वरचढ काहीतरी पाहिजे लुक, तर त्याच्यावरती लक्ष दिलं जातं आणि तो आउटपुट येतोच.
नथही खूप युनिक आहे, म्हणजे मी पहिल्यांदा अशी वेगळी काहीतरी बघितली आहे.
येस, हो, अगदी अगदी. आणि आत्ता आम्ही मध्ये लग्नाचा जो सिक्वेन्स होता त्याच्यासाठी कोलॅबरेट पण केलं होतं काही लोकांबरोबर, तर त्यांच्याकडून पण आम्हाला नथ आली होती आणि खूप सुंदर होती ती, आणि ती पण खूप व्हायरल झाली आहे कारण त्यांनी पेजवरती टाकलं होतं त्यांच्या आणि खूपच ती पॉप्युलर झाली आहे नथ. येस.
आपण या BTS बद्दल बोलतो, खरं तर आम्ही जेव्हा पण येतो आम्हाला एक नवीन सरप्राईज असतं की आज क्या अलग दिखने वाला है. पण त्या ग्लासवाला जो सीन होता तो खूप व्हायरल झाला ताई आणि सगळीकडनं अप्रिशिएशन येत आहे. तू काय सांगशील, कारण का ना ते बघताना माझं झालं की अरे लागेल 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 असं झालं माझं. तुझं ॲक्च्युअली कसं होतं?
काय आहे, खरं सांगू तर ह्याच्या आधी म्हणजे सिरियलची जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हा सगळ्यात जास्त डिफिकल्ट सीन आम्ही केला होता. तो म्हणजे अंबिकाची तुम्ही फ्रेम पाहिली असेल, ती ऑलमोस्ट एक 7 ते 8 फुटाची फ्रेम आहे, ती माझ्या अंगावरती पडते. तर त्याच्यानंतर मला काहीच डिफिकल्ट वाटलं नाही. पण हा इंटरेस्टिंग होता कारण मी ते BTS टाकण्याचं कारण पण म्हणजे मी रादर पहिल्यांदाच ते टाकलं असेल आणि मी त्याच्यात ना खूप एडिट करत होते सुरुवातीला. तर मी म्हटलं नाही नाही, हा जसा आहे तसाच टाकायला पाहिजे आपण. तर ते भीती नाही वाटली कारण ते आधी केलेलं आहे. पण डेफिनेटली लोकांनी मला विचारलं की खरा ग्लास होता का, त्यांना अजूनही नाही कळलं ते, तर मला सांगावंसं नाही. तो ॲक्च्युली साखरेचा ग्लास असतो. तुम्ही त्याला नीट ऑब्झर्व केलं तर त्याच्यावरती तुम्हाला थोडेसे क्रॅक्स किंवा असा फिनिश्ड ग्लास नाही आहे तो फार, तर त्याचा असतो आणि तो मोडला की तो असा साखर कशी असते तसा तो त्याचा चुरा होतो. पण तरीसुद्धा एक गोष्ट झाली, जेव्हा तो मी फोडला ग्लास तर त्या व्हिडिओमध्ये पण कळेल, त्याचा एक तुकडा असा इथे माझ्या आपटला आणि वाचला माझा डोळा, म्हणजे तसा तो शार्प होता. कारण
तर ताई, प्रत्येकामध्ये ना आपल्यामध्ये ती कधी दुर्गा येते, कधी सरस्वती असते शांतवाली, पण तुझ्यामधली किंवा आपल्या घरीसुद्धा आपली आई सर्वात आधी आपली एक दुर्गा म्हणून आपल्यासमोर कधी उभी राहते. नवरात्रीमध्ये ह्या एनर्जीबद्दल तू काय सांगशील आणि तुझ्या दुर्गाबद्दल काय सांगशील खऱ्या आयुष्यात?
तू बरोबर म्हणालीस, आपली दुर्गा आपलं रक्षण करणारी आणि म्हणजे प्रत्येक पद्धतीने आपल्याला जपणारी ती आपली आईच असते. ती देवी आई आपली आईच असते. आणि माझ्या आईने मला खूप छान वाढवलं आहे, खूप छान जपलं आहे, प्रत्येक गोष्टीची मुभा दिली आहे, प्रत्येक गोष्टीला सामोरं जायला ताकद दिलेली आहे. आणि ती तर कायम आपल्या पाठीशी असतेच, पण त्याचबरोबर माझी आणखी एक आई आहे जी माझ्या पाठीशी उभी आहे. ती म्हणजे माझी रेकीची टीचर, माझी स्पिरिच्युअल टीचर आहे ती, जी मला कायम माझ्यासोबत असते, मला गाईड करत असते. तर ह्या दोन आया माझ्या पाठीशी कायम असतात उभ्या. तर ती ऊर्जा, ती एनर्जी माझ्यासोबत कायमच असते. म्हणजे त्याच्यासाठी सणवार महत्त्वाचे असतात, पण ती अशा पद्धतीची एनर्जी आहे ना की प्रत्येक दिवस हा माझ्यासाठी एखाद्या सणासारखाच असतो. इतकी एनर्जी ती माझ्यासोबत कायम असते आणि खरंच असते ती.
इतक्या वर्षांचा तुझा एक्सपिरियन्स आहे या इंडस्ट्रीमधला, तर कुठेतरी ना एक असा पॉईंट येतो की आपण खूप डिमोटिवेट होतो किंवा आपल्याला म्हणजे भले आपण आपल्याकडे एक्सपिरियन्स आहे पण तरी प्रत्येक गोष्ट नवीन असते. आत्ता तू म्हणशील तर सोशल मीडिया एक गोष्ट वेगळी आहे, तर स्वतःला मोटिवेट ठेवण्यासाठी किंवा अप टू डेट ठेवण्यासाठी तू काय प्रयत्न करत आली आहेस?
प्रयत्न, मी खरं सांगू, मी प्रचंड आळशी आहे, पण तिथे पण सांभाळण्यासाठी आणखी वेगळ्या स्वरूपात माझ्या पाठीशी जी देवी उभी आहे त्या म्हणजे माझ्या मैत्रिणी. आणि त्या नेहमी कायम मला मोटिवेट करत असतात. आणि प्रत्येक टप्प्यात वेगवेगळ्या मित्रांनी, मैत्रिणींनी स्पेशली मला साथ दिलेली आहे, मला मोटिवेट केलेलं आहे. आणि मी हे अगदी ऑनेस्टली सांगते की ॲज I said, मी प्रचंड आळशी आहे. त्या माझ्या पाठीशी नसत्या तर मी इथपर्यंत खरंच पोचू शकले नसते. किंवा आत्ता ॲज you said की सोशल मीडिया आत्ता म्हणजे you have to be very active on that. आणि आता मला इंडस्ट्रीत पण ऑलमोस्ट एक 20 वर्ष होतील, तर आमच्यासाठी ते नवीन होतं. आणि त्याच्याबरोबर कुठेतरी असं वाटायचं की कोप अप करायला लागतंय का, तर ते करण्यासाठीची जी मदत लागते ती माझ्या मैत्रिणींनी मला केलेली आहे. अजूनही मी त्याच्यावरती फार ॲक्टिव्ह नाही आहे, पण at least back of the mind हे आहे की it is important. So yes. <laughs>
पण ताई, आयुष्यात असा एक पॉईंट आला होता लाईफमध्ये की खूप म्हणजे हरल्यासारखं वाटतं आणि मला असं वाटतं की आपल्या ज्याही महिला हा व्हिडिओ बघतात ना, खास करून त्यांना हे वाटू शकतं, कारण का सगळंच आपल्याला बघायचं आहे. मोटिवेशन म्हणून किंवा तुझ्या एक्सपिरियन्समधून आलेल्या काही गोष्टी तू काय शेअर करशील?
ऑफकोर्स माझ्या आयुष्यात काय आणि प्रत्येक ॲक्टरच्या आयुष्यात ती वेळ येऊ नये, पण तशी एक फेज येतेच आणि ती म्हणजे काम नसण्याची. आणि मी नेहमी म्हणजे जेव्हापासून माझ्या पहिल्या सिरियलपासून I have been very choosy. मला जे काम आवडेल करायला तेच मी निवडत आलेली आहे. आणि कदाचित माझी ती जी पॉलिसी होती ती समहाव वर्क नाही झाली सुरुवातीच्या पिरियडमध्ये. आणि मी एक 2-3 वर्ष ॲक्टिंग हा जो पार्ट आहे तर ते तिथे नव्हते काही वर्ष. म्हणजे मी अँकरिंग करत होते, अजून काही गोष्टी करत होते. सो मॉनिटरीली बॅलन्स्ड होतं, पण अभिनय क्षेत्रात जे आपल्याला म्हणजे मला जे काम करायचं होतं ते मला नाही करायला मिळालं. आणि ऑफकोर्स ती फेज खरंच खूप वाईट नाही म्हणणार, पण शिकवणारी होती. आणि आत्ता मी ज्या ज्या माणसांची नावं घेतली, ज्या ज्या देवींची नावं घेतली, त्या सगळ्या तेव्हा माझ्या पाठीशी उभ्या होत्या. त्यामुळे मला असं खचल्यासारखं कुठेच नाही झालं. पण येस, नवीन पद्धतीने काहीतरी शिकायला पाहिजे, इव्हॉल्व्ह व्हायला पाहिजे, ह्याची जाणीव नक्की झाली.
आत्ता ज्या प्रकारचे सीन्स आम्ही बघतो ना, तू जे करतेस ते एक वेगळ्या लेवलचे आहेत आणि आम्हाला फार मजा वाटते ते बघायला आणि तुझीही मेहनत लागते त्यासाठी. तू म्हणालीस की 20 वर्ष तुला आता इंडस्ट्रीमध्ये होत आहेत, म्हणजे मी 8 वर्षाची असल्यापासून तुला बघते. <laughs>
येस, मी पण मी SYमध्ये होते I guess 2005 का 6मध्ये मी आले. आणि असं असतं ना की आत्ता ह्या वर्षी आता शेवटचं वर्ष आहे तर चांगलं जरा करूया, अभ्यास वगैरे करूया, ठरवलं आणि मला इकडे हां ऑपोजिट झालं. पण येस, डेफिनेटली काहीतरी चांगलंच झालं माझ्यासाठी. आणि खूप मुश्किलीने या फील्डमध्ये काम मिळतं, तुम्हाला एंट्री मिळते. तर मी सोपं होतं असं नाही म्हणणार, पण हां हे आहे नक्की की मी ऑडिशन्स देत होते आणि ही ऑडिशन मी दिली. आणि तुला सांगते, ॲज I said की मला परीक्षा द्यायची होती, TY complete करायचं होतं, तर मी म्हटलं की नाही नाही आता मी नाही घेत ही सिरियल. तर माझी मावशी जी माझी मेंटॉर आहे शुभांगी दामले, तर ती मला म्हणाली की तू खूप मोठी अपॉर्च्युनिटी सोडतीस, कारण इतके मोठे कलाकार होते त्या सिरियलमध्ये, विक्रम काका होते, ऐश्वर्याताई, राजन भिसे, आणि म्हटलं की काय करतेस तू, तर त्यामुळे मी ती अपॉर्च्युनिटी घेतली. सो ती तिथून सुरुवात झाली आणि इथे आता आहे मी.
आणि तुझ्यासाठी you were destined for this character आपण असं म्हणूया. सो खूप मजा येते ताई आणि अशीच इथे आल्यावर ना एक वेगळी पॉझिटिव्हिटी मिळते तुम्हा सगळ्यांना आणि मोस्टली तुला भेटून. So thank you so much ताई आणि नवरात्रीच्या तुला खूप शुभेच्छा. प्रेक्षकांना काय विश कर?
ही जी सणावारांमध्ये आपल्या बरोबर जी एक ऊर्जा, आपल्या आजूबाजूला जी ऊर्जा निर्माण होते त्याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्या. स्वतःतली निगेटिव्हिटी बाहेर काढण्याचा प्रयत्न करा आणि जितकी पॉझिटिव्ह एनर्जी आत घेता येईल तितका प्रयत्न करा.
Thank you so much ताई आणि ऑल the best या भूमिकेत.
Thank you.